Khamgaon शहरात सतीफैल भागातील गणेश मंडळ जनुना तलाव येथून गणेश विसर्जन करून घरी जाणाऱ्या गणेश भक्तांच्या वाहनाला जनुना चौफुलीवर ट्रकने जोरदार धडक दिल्याची घटना सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान घडली. यामध्ये बारा जण जखमी झाले आहे. दरम्यान संतप्त नागरिकांनी ट्रकला आग लावून पेटवून दिले. यामध्ये ट्रक जळून खाक झाला. अकोल्याकडे साबणचा माल घेऊन जाणारा भरधाव ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ एच जी चौसष्ट पंचावन्नने गणेश विसर्जन करून जाणाऱ्या गणेश मंडळांच्या छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच शून्य चार एफ यू दोनशे पंचेचाळीसला जोरदार धडक दिली. या धडकेत वाहनातील बसलेले गणेश मंडळाचे बारा जण हे जखमी झाले. त्यांना नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्यामधील नकुल जाधव हा गंभीररित्या जखमी असल्याने त्याला डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी अकोला येथे हलविले आहे. तर यामधील विनोद ढवळे व रिंकू गायकवाड हे दोघे जखमी असून ते खामगाव येथील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. दरम्यान घटनेनंतर संतप्त नागरिकांनी सदर ट्रक हा घटनास्थळावरच पेटून दिला होता. ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. यावेळी घटनास्थळी अग्निशमन वाहन पोहोचले होते, तर अग्निशमनचा फायर पंप नादुरुस्त असल्याने आग विझविण्यात वेळ लागला. त्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले होते. ट्रक व त्यामधील साबण जळून खाक झाले आहेत. त्यानंतर दुसरे अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते व नंतर आग विझविण्यात आली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.